रामकृष्ण हरी. इंद्रदेव एक वर्षांनी अहिल्याच्या माली जाण्याचं ठरवलं. इंद्र आणि चंद्र अहिल्याच्या माली आले आणि इंद्राने सांगितलं, मी गौतम ऋषीचं रूप धारण करीत आहे. चंद्रा, तू कोंबडीचं रूप धारण कर आणि लगेच बाग दे, कुकू चिकू कसा बाग दे. आणि चंद्राने कोंबड्याचं रूप घेतलं आणि लगेच बाग दिला. गौतम ऋषी दररोजच्या नित्यनियमाप्रमाणे जागे झाले. आपलं कमांडो हातामध्ये घेतला आणि स्नानासाठी गंगेवर निघाली. गंगेवर गेले, कपडे वगैरे काढले, स्नान करायचं तर लगेच गंगे मातेने आवाज दिला, गौतमा, ही धोक्याची वेळ आहे, ही स्नानाची वेळ नाही, तुझ्या अहिल्यावर संकट आलंय, लवकर जा. गौतम ऋषीने कमांडोमध्ये पाणी घेतलं आणि पाय आपटीत आपटीत दना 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 थेट आपल्या आश्रमी आला. रामकृष्ण हरी.